आज सकाळी सकाळी कुंभारवाड्यात मला हे दृश्य दिसून आलं. या ठिकाणी makar sankranti जवळ आल्यामुळे भिकादादांनी लोटकी बनवण्यासाठी काम हाती घेतलं होतं. आदल्या दिवशी आंबवत ठेवलेल्या मातीमध्ये त्यांनी राख तसेच घोड्याची लीद घालून पुन्हा एकदा ती चांगली मळून घेतली. मातीचं हे मिश्रण त्यांनी चांगलंच घोटून घेतलं. त्यानंतर त्यांनी मातीचा मस्तपैकी असा गोळा तयार करून घेतला. त्यानंतर चकार गारगार फिरू लागलं आणि एक एक लोटकं आकार घेऊ लागलं. काही क्षणातच मातीचं लोटकं तयार झालं होतं. माझ्या मते या कुंभारांच्या सारखी प्रत्येकाच्या अंगात कोणती ना कोणती कला असायलाच हवी. कधी कधी हीच कला आपल्या आयुष्याची आधार बनते. तवा मंडळी, तुम्ही कोणतीही कला अवगत करून घ्या व त्यातील बारकावे सुद्धा जाणून घ्या. मग तुमची लाईफ झालीच म्हणून समजा. मातीचं मडकं भट्टीतून तावून सलाखून निघाल्यानंतर जसं उपयोगी पडतं तसंच आपलं पण आहे. जीवनाला चांगला आकार द्यायचा असेल तर त्याला सुरुवातीपासूनच त्याची जडणघडण चांगली केली पाहिजे. आपल्या आयुष्यालाही आकार देण्यासाठी काही चटके सोसावेच लागतील. कृपया सबस्क्राईब करा.